मंडळी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख mohan Bhagwat यांनी नुकतंच एका कार्यक्रमात बोलताना सांगितले की पंच्याहत्तर वर्षांची शाल अंगावर पडते याचा अर्थ असा असतो की आपण आता बाजूला व्हावं आणि दुसऱ्यांना संधी द्यावी. आता हा इशारा नेमका कोणाला होता हे काही त्यांनी स्पष्टपणे बोलून दाखवलं नाही किंवा त्यांनी स्पष्टपणे Narendra Modi यांचं नाव सुद्धा घेतलेलं नाहीये. पण विरोधकांच्या म्हणण्यानुसार हा इशारा देशाचे पंतप्रधान Narendra Modi यांच्यासाठी होता. जर हा इशारा मोदींसाठी असेल तर येत्या दोन महिन्यात भारताला नवीन पंतप्रधान भेटू शकतो. भारताच्या राजकारणात खूप मोठी उलथापालथ होऊ शकते अशी चर्चा होते. चला तर मग पाहूयात हा इशारा खरंच नरेंद्र मोदींना होता, खरंच मोदी रिटायर होतील का आणि काय आहे भाजपची पंच्याहत्तर वर्षांची स्ट्रॅटजी. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. मंडळी, मोदींचा जन्म झाला सतरा सप्टेंबर एकोणीसशे पन्नासला. सांगायचं कारण एवढंच की ह्या सतरा सप्टेंबरला मोदींना पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत आणि भाजपामध्ये सध्या असा कोणताही नेता नाही ज्याची ह्या वर्षी पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. त्यामुळे असं बोललं जातंय की mohan Bhagwat यांचा हा इशारा नरेंद्र मोदींसाठीच होता. संजय राऊत यांनी सुद्धा असं म्हटलंय की हा इशारा थेट मोदींसाठीच होता. Narendra Modi यांनी सुद्धा जबरदस्तीने पंच्याहत्तर वयाची कारणं देऊन अनेक लोकांना बाहेरचा रस्ता दाखवलाय. आता बघायचं असेल की वयाच्या मर्यादेचं पालन मोदी स्वतः करणार का? तसं बघायला गेलं तर मोदी ह्या वर्षी निवृत्त होतील ही चर्चा सुरू झाली ती देखील संजय राऊत यांच्यामुळंच. तीस मार्च दोन हजार पंचवीसला मोदी नागपूरला संघ मुख्यालयात गेले होते. तेव्हा संजय राऊत यांनी असं म्हटलं होतं की मोदी आपल्या रिटायरमेंट प्लॅनची चर्चा करायला नागपूरला गेले होते. पण तुम्हाला माहीत आहे का की पंच्याहत्तर वयांचा मुद्दा नेमका कधीपासून सुरू झाला? तर तो सुरू झाला दोन हजार चौदाला मोदी पंतप्रधान झाल्यापासून. दोन हजार चौदापासून भाजपामध्ये एक अनौपचारिक परंपरा सुरू झाली. ज्यांचं वय पंच्याहत्तर आहे त्यांना सक्रिय राजकारणापासून थोडंसं दूर ठेवायचं, त्यांची तिकीटं कापायची, त्यांची पदं काढून घ्यायची आणि त्यांना मार्गदर्शन कमिटीमध्ये टाकायचं. Narendra Modi आल्यापासून ही गोष्ट सक्तीने अंमलात आणली जाऊ लागली. मोदींनी त्या काळात एक ट्रेंड आणला. तो ट्रेंड म्हणजे ज्यांचं वय पंच्याहत्तरपेक्षा कमी आहे अशाच लोकांना मंत्रिमंडळात स्थान द्यायचं आणि चांगली मंत्रिपदं द्यायची. आता तसं बघायला गेलं तर भाजपामध्ये एक निश्चित वयापर्यंतच कोणत्याही पदावर राहता येईल असा कोणता लिखित नियम नाहीये, परंतु काही ठिकाणी वयाची मर्यादा लागू केली. जसं की छत्तीसगडमध्ये भारतीय जनता पार्टीने मंडळ अध्यक्ष पदासाठी पस्तीस ते पंचेचाळीस आणि जिल्हाध्यक्ष पदासाठी पंचेचाळीस ते साठ वय निश्चित केले. अमित शहा यांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत the weak या मॅगझिनशी बोलताना असं म्हटलं होतं की पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त असणाऱ्या लोकांना तिकीट नाही दिलं हा पक्षाचा निर्णय आहे. भाजपने दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत ज्यांचं वय पंच्याहत्तर आहे अशा एकालाही तिकीट दिलं नव्हतं. पंच्याहत्तर वयाच्या मर्यादेचा फटका बसला, त्यामध्ये एका मोठ्या नेत्याचं नाव होतं, ते नेते म्हणजे लालकृष्ण अडवाणी. अडवाणी यांनी भाजप सत्तेत येण्यासाठी खूप मोठं योगदान दिलं. अडवाणींना आपल्याला कोणतं तरी पद भेटेल अशी आशा होती, पण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत वयाचं कारण देत त्यांच्याऐवजी गांधीनगरमधून अमित शहा यांना तिकीट देण्यात आलं. या यादीत दुसरं नाव येतं ते म्हणजे मुरली मनोहर जोशी यांचं.
जोशी हे भाजपचे फाउंडर मेंबर, म्हणजेच भाजपच्या स्थापनेपासून जोशी या पक्षात आहेत. पक्षवाढीसाठी त्यांचं सुद्धा मोठं योगदान आहे. तरी सुद्धा त्यांना सुद्धा वयाचं कारण देत दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीकडून तिकीट नाकारण्यात आलं होतं. या यादीत तिसरं नाव येतं ते म्हणजे सुमित्रा महाजन यांचं. सुमित्रा महाजन या सोळाव्या लोकसभेच्या अध्यक्ष राहिलेल्या होत्या, पण त्यांना सुद्धा वयाचं कारण देऊन पक्षाकडून बाजूला सारण्यात आलं. गुजरातच्या मुख्यमंत्री आनंदी पटेल यांना देखील पंच्याहत्तर वयाच्या नंतर बाजूला करण्यात आलं. अशी अनेक लोक आहेत ज्यांना बाहेरचा रस्ता दाखवण्यात आलं. मग आता प्रश्न उपस्थित होतो की मोदी खरंच पदउतार होतील का? दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत मोदींचं वय हा मुद्दा सुद्धा चांगलाच गाजला. अकरा मे दोन हजार चोवीसमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी असं म्हटलं होतं की भाजप जरी सत्तेत आलं तरी मोदी पुढचे एकच वर्ष पंतप्रधान राहतील, त्यानंतर त्यांना पण निवृत्ती घ्यावी लागेल, कारण असा नियमच त्यांनी स्वतःच बनवलाय आणि या नियमानुसार त्यांनी अनेक लोकांना घरचा रस्ता दाखवलाय. यालाच उत्तर देताना अमित शहा असं म्हणाले होते की भारतीय जनता पार्टी या पक्षाच्या नियमात कुठेही पंच्याहत्तराव्या वर्षी निवृत्ती घ्यावी असा नियम नाहीये. modiji दोन हजार एकोणीस पर्यंत त्यांचा कार्यकाळ पूर्ण करतील आणि त्यानंतरच्या येणाऱ्या निवडणुकीत सुद्धा ते नेतृत्व करतील आणि दोन हजार एकोणतीस निवडणुकीत परत आमचंच सरकार येईल आणि मोदीच पंतप्रधान राहतील. आता केजरीवाल यांना उत्तर देताना तत्कालीन भाजप अध्यक्ष जे पी नड्डा म्हणाले होते की Narendra Modi आपला पाच वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करतील, ते भारताला एका नव्या उंचीवर घेऊन जातील. modiji आमचे नेते आहेत आणि भविष्यातही तेच आमचे नेते राहतील. राजनाथ सिंग यांनी एका मुलाखतीत सांगितलं होतं की भारतीय जनता पार्टीचा एक नेता म्हणून सांगतो की माझी इच्छा आहे दोन हजार एकोणतीसची निवडणूक सुद्धा मोदींच्या नेतृत्वाखाली लढली गेली पाहिजे. आता संजय राऊत यांना उत्तर देताना देवेंद्र फडणवीस असं म्हणाले होते की नरेंद्र मोदींचा उत्तराधिकारी शोधण्याची आत्ता तरी गरज नाहीये, या गोष्टीवर चर्चा करण्यात काहीच अर्थ नाही. वडील हयात असताना उत्तराधिकारी शोधायची परंपरा ही मुघलांची आहे. राजकीय विश्लेषक अमिताभ तिवारी यांच्या म्हणण्यानुसार पार्टीच्या बाहेरच काय तर पार्टीमध्ये सुद्धा Narendra Modi यांना रिप्लेस करू शकेल असा कुठलाही माणूस अस्तित्वात नाहीये. भारतीय जनता पार्टीकडे एखादा बॅकअप प्लॅन असेल तरच ते मोदींवरती निवृत्त होण्यासाठी दबाव आणू शकतात. तिवारी यांच्या मते मोदी हे रेकॉर्डमॅन आहेत. त्यांनी त्यांचा कार्यकाळ पूर्ण जरी केला तरी सुद्धा ते नेहरूंपेक्षा कार्यकाळाने कमी असतील आणि मोदींची इच्छा ही कदाचित नेहरूंपेक्षा जास्त वेळ पंतप्रधान होण्याची असेल, त्यामुळे मोदी इतक्यात निवृत्ती घेतील असं वाटत नाही. राजकीय विश्लेषक असणारे अविनाश कल्ला यावर बोलताना असं म्हणतात की भारतीय जनता पार्टी आत्ता त्या स्थितीत नाही ज्या स्थितीत नरेंद्र मोदींशिवाय दुसरा कोणता चेहरा भाजपमध्ये आहे जो सगळ्यांना बांधून ठेवेल. पंच्याहत्तरपेक्षा जास्त वय असणाऱ्या सगळ्यांनाच काढलं जातंय का? तर नाही. कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री येडियुरप्पा यांनी देखील पंच्याहत्तर प्लस असून सुद्धा मुख्यमंत्री म्हणून भाजपने कायम ठेवले होते. याशिवाय दोन हजार बावीसच्या गुजरात निवडणुकीत शहात्तर वर्षांच्या योगेश पटेल यांना तिकीट देण्यात आलं होतं. दोन हजार तेवीसच्या मध्य प्रदेशातील निवडणुकात ऐंशी वर्षांच्या नागेंद्र सिंह यांना तिकीट दिलं होतं. आता मोदी तुर्तास तरी रिटायर होतील अशी शक्यता धुसर वाटते.
तर मंडळी, mohan Bhagwat यांनी केलेल्या विधानानुसार सुरू झालेल्या मोदींच्या रिटायरमेंटच्या चर्चेचा नक्की काय होईल? मोदींनी सुरू केलेला पंच्याहत्तर वयाला रिटायरमेंटचा नियम मोदी पाळतील का? आणि जर मोदींनी रिटायरमेंट घेतली नाही तर rss आणि भाजपमध्ये वाद होण्याची शक्यता वाटते का? तुम्हाला या प्रकरणाबद्दल नेमकं काय वाटतं ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, त्यांना सुद्धा विचारा मोदी खरंच रिटायरमेंट घेतील का आणि देशाला नवीन पंतप्रधान मिळेल का. बाकी हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपले असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.